आज आपण हुंडाबळीसारख्या एका अतिशय गंभीर आणि चिंताजनक विषयाला हात घालणार आहोत. लहान वयाच्या नवविवाहितांच्या मागं हुंड्यासाठी लकडा लावला जातो. मजबुरी असल्यामुळं ते आपल्या वडिलांना सांगतात. मुलीचे हाल होऊ नयेत म्हणून वडीलही किडूक मिडूक विकून मुलीच्या संसाराच्या पैसे देतात, दागिने पुरवतात, शेतजमीन घेऊन देतात आणि शेवटी परिणाम काय तर त्या बिचाऱ्या पोरीची आत्महत्या नाही तर सासरच्यांनी केलेली हत्या. पुण्यातील दोन घटनांमुळे संपूर्ण महाराष्ट्रच हादरला आहे. सासरी गेलेली आपली मुलगी म्हणजे पोटचा गोळा व्यवस्थित असेल का या चिंतेनं आज प्रत्येक बापाला पछाडलं आहे. आयुष्यभर केलेली कमाई, जमवलेली शिदुरी लाडकेशपुरीच्या प्रेमापोटी तिच्या सासरच्यांच्या ताब्यात द्यायची. काय प्रसंग ओढावत असेल त्या मुलीच्या बापावर, फक्त कल्पना केलेली बरी. तर मंडळी, पिंपरीमधील Vaishnavi hagavne आत्महत्या म्हणजेच हत्या प्रकरण अगदी ताजं असताना हुंड्यापायी होणाऱ्या त्रासाला कंटाळून आणखीन एका विवाहितेनं आयुष्य संपवलं आहे. पुण्याच्या हडपसरमध्ये ही दुर्दैवी घटना घडली आहे. समाजातील काही मुलींचं आयुष्य किती गुलामीत आणि मजबुरीत चाललं आहे हे लक्षात यायला हे दुसरं कारणही महत्त्वाचं आहे. मुलीच्या माहेरच्यांकडून पैसे उकळायचे आणि त्यावर मोजमजा करायची, इमले बांधायचे आणि सेटिंग जमली नाही तर तिला हाल हाल करून ठार करायचं किंवा तिनं आत्महत्या करावी अशी वेळ आणायची. आणि सर्व धंदे अगदी उच्चभ्रू किंवा स्वतःला तथाकथित खानदानी समजणाऱ्या घरात सुरू आहेत, हे जास्त दुर्दैव आहे. गेले 2 दिवस सर्वत्र सुरू असलेली चर्चा म्हणजे Vaishnavi hagavne आत्महत्या प्रकरण. बिचाऱ्या वैष्णवीचा नाहक बळी पडला आहे, संपूर्ण राज्य हादरून गेलं आहे. या जबरदस्त धक्क्यातून पुणे शहर बाहेर येत नाही तोच आता दुसरी अशीच बातमी कानावर येऊन धडकली आहे. हुंडाबळीचा असाच एक प्रकार पुण्यातील हडपसरमध्ये उघडकीस आला आहे. हुंड्यापायी होणाऱ्या त्रासाला कंटाळून आणखीन एका विवाहितेनं आपलं आयुष्य संपवलं आहे. दीपा प्रसाद पुजारी असं या बिचाऱ्या विवाहितेचं नाव आहे. पुण्यात झालेल्या आत्महत्याच्या घटनांमुळे समाजात आजही हुंड्याची प्रथा कायम असल्याचं अधोरेखित झालं आहे. तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करणाऱ्या पोरी वडिलांना त्रास होण्यापेक्षा मृत्यूला कवटाळतात, हे भीषण आणि भयान वास्तव्य त्यापुढे आलं आहे. लग्न ठरवताना जाचक अटी घालायच्या, त्या पुऱ्या होऊ लागल्या की एक एक अट वाढवायची. पैसे आणि दागिन्यांची हाव ही या चंगळवादी जगात आता रोजचं झालं आहे. तोच किळसवाना प्रकार पिंपरीच्या वैष्णवी पाठोपाठ आता हडपसरच्या दीपाच्या नशिबी आला आहे. मनासारखा hunda मानपान न मिळाल्यानं सासरच्यांनी दीपाचा छळ सुरू केला. या जाचाला कंटाळून विवाहितेनं गळफास घेत आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. या प्रकरणी विवाहितेच्या पतीसह सासू, सासरे, दीर यांच्यावर हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वैष्णवी काय किंवा दीपा काय, सासरच्यांना शिक्षा होईल, त्यांनी केलेल्या कर्माचे फळ त्यांना मिळेल. पण 22-23 वर्षाचे हे जीव पुन्हा मिळणार आहेत का? हसण्या खेळण्या बागडण्याचं त्यांचं आयुष्य, सुखी संसाराची स्वप्न रंगवण्याचं आयुष्य समाजात वावरणाऱ्या आणि घरातल्या सुनांचे लचके तोडणाऱ्या लांडग्यांमुळे संपले. याची जबाबदारी कुणाची हा प्रश्न शेवटी अनुत्तरितच राहतो. पिंपरीची वैष्णवी मृत्यूसमयी केवळ 23 वर्षांची होती, तर दीपा पुजारी केवळ 22 वर्षांची. दीपा म्हणजे देवकीचे वडील गुरुसंगप्पा मॅगेरी यांनी या प्रकरणात पोलीस तक्रार दाखल केली असून पोलिसांनी देवकीचा पती प्रसाद, दीर प्रसन्ना, सासू सुरेखा आणि सासरे चंद्रकांत पुजारी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
दीपाचे वडील मूळचे कर्नाटकचे रहिवासी आहेत. मोठ्या विश्वासानं त्यांनी आपली पोरगी पुण्यात एका सुसंस्कृत घराण्यात दिली होती. दीपा आणि प्रसाद यांचा विवाह काही महिन्यांपूर्वीच झाला होता. लग्नात मनासारखा hunda न मिळाल्यानं सासरच्या लोकांनी तिचा छळ सुरू केला. दीपाच्या कुटुंबियांनी लग्नात थोडे थोडके नव्हे तर 4 तोळे सोनं, 10 लाख रुपये दिले होते. लग्नानंतर दुसऱ्या दिवशी दीपा पुण्यात आली. त्याच दिवसापासून प्रसाद आणि त्याची आई सुरेखानं लग्नात फ्रीज, भांडी दिली नाहीत, मानपान केला नाही म्हणत वाद घातला. दीपाला शिवीगाळ आणि मारहाण केल्याचं निष्पन्न झालं आहे. मंडळी, पुढील काही घटना देखील महत्त्वाच्या आहेत. घडलेला प्रकार दीपानं तिच्या वडिलांच्या कानावर घातला. दीपा माहेरी निघून गेली. यानंतर दीपाच्या सासऱ्यानं तिची समजूत घालत तिला पुन्हा सासरी आणलं. दिनांक 18 मे रोजी दीपानं वडिलांना फोन केला आणि ती रडू लागली. लग्नात भांडी, सामान दिलं नाही म्हणून पती, दीर, सासू, सासरे शिवीगाळ करून मारहाण करत असल्याची तक्रार दीपानं वडिलांकडे केली. मी पुण्यात येतो आणि वाद सोडवतो असं म्हणत दीपाच्या वडिलांनी तिची समजूत काढली, पण वेळ निघून गेली होती. दिनांक 19 मे रोजी दीपानं राहत्या घरात गळफास घेऊन आयुष्य संपवलं. हुंडाबळीच्या या दोन घटना अक्षरशः मन सुन्न करणाऱ्या आहेत. सासू, सासरे, दीर, ननंद यांचा जाच असतोच, पण अनेक ठिकाणी नवऱ्याचीही मूक संमती असते. ही बाब जास्त गंभीर आहे. पैशासाठी आपल्याच घरातील मुलीबाळींना छळणं आणि बेदाम मारहाण करून एकतर जीव घेणं किंवा आत्महत्येस प्रवृत्त करणं हे आपल्या संस्कृत समाजात घडत असल्यामुळं समाज संपूर्ण माणुसकी विसरला आहे की काय असं वाटू लागलं आहे. प्रशासन, पोलीस यंत्रणा, सरकार काय करत होते हे प्रश्न विचारण्याचीही वेळ नाही, पण प्रत्येकानं आपल्या घरातील मुलीला आज ना उद्या सासरी जावं लागणार आहे हे लक्षात घेऊन स्वसंरक्षणाचे धडे द्यायला हवेत. समाज काय म्हणेल याकडे न लक्ष देता वेळप्रसंगी तिनं सुद्धा असे सासरे ठोकून स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा मुलींना आपल्याच घरात बाळकडू मिळाले पाहिजे ते स्वबळावर समाजाशी लढण्याचे. या मुलींपुढे लहानपणीचा माता जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई यांच्यासारखा आदर्श लढवय्या स्त्रियांची उदाहरणं उभी केली पाहिजेत. दुर्गेचा अवतार म्हणजे काय ते शिकवलं पाहिजे. अर्थात हे सर्व सांगणं सोपं आहे. ज्याच्या नशिबी हे प्रसंग आले ते तर तोंडून शब्द काढू शकत नाहीत. त्यांच्या तोंडून हुंदक्याशिवाय दुसरा शब्द फुटत नाही अशी वेळ आलेली आहे. मंडळी, वैष्णवी आणि दीपा यांच्यासारख्या घटना अन्य कोण्या भगिनींच्या संदर्भात घडू नयेत यासाठी आपण प्रयत्न करूया. मुलींना लहानपणापासून कठोर, खंबीर धडे देण्याचा प्रयत्न करूया आणि समाजात वावरणाऱ्या हगवणे आणि पुजारी कुटुंबातील लांडग्यांसारख्याचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांना समाजातून बहिष्कृत करता येईल की काय याचा विचार करूया. तर मंडळी, आजचा विषय आणि आमचे विचार कसे वाटले ते नक्की कळवा. InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच एका ज्वलंत विषयासह. तुर्तास खूप खूप धन्यवाद.